सोलापूर येथे श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या चारशे सत्ताविसावी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. या प्रसंगी उत्सवाध्यक्ष सुभाष पवार, ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नानासाहेब काळे, माजी नगरसेवक विनोद भोसले, अंबादास ज्ञानेश्वर सपाटे शेळके, शिवराम प्रतिष्ठानचे जितू वाडेकर, बजरंग जाधव, अंबादास सपकाळे, विजय पुकाळे, विजय भुईटे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सिनेट सदस्य गणेश डोंगरे, प्राध्यापक संजय जाधव सर, प्राध्यापक जीवन यादव सर, सचिन स्वामी, संदीप साळुंखे, कार्यालय प्रमुख देविदास घुले, राजू व्यवहारे, बसवराज कोळी, सखाराम साठे, मारुती सावंत, ललित धावणे, बोरजंगे अण्णा इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. यावेळी जिजाऊ महासाहेबांच्या जीवनचरित्राचे वाचन करण्यात आले, तसेच jijau vandana घेऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. दोन छत्रपती ज्या मातेने घडवले त्या मातेचे आपण सर्वांनी स्मरण करूया. विचार आत्मसात करून त्यांच्या चरित्राचे पारायण होणे आजच्या काळाची गरज आहे. जगात हा जन्मोत्सव सोहळा साजरा होत आहे, असे मत विनोद भोसले यांनी मांडले. तसेच या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे सहाय्यक अभियंता मुन्ना तळेकर यांची पदोन्नतीबद्दल सत्कार श्री शिवजन्मोत्सव महामंडळाचे वतीने ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे व उत्सवाध्यक्ष सुभाष पवार यांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जीवन यादव सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सखाराम साठे यांनी मानले.
बळी पूर्वकाळी शिवाजी जना.